माझी आई या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. नमस्कार, आज आपण बनवणार आहे आंबट झुणका ज्वारीची भाकरी. याला पिठलं आणि बेसन सुद्धा म्हणू शकता. सर्वात अगोदर पाणी उकळून घ्यायचे. भाकरी बनवण्यासाठी गरजेनुसार पीठ घ्या. उकळल्या पाण्याने पीठ मळून घ्या. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मळून घ्या. पूर्णपणे मळून झाल्यावर पिठाला असं दाबून घ्या. नंतर एका भाकरीचं पीठ अलग काढून घ्या. थोडं थोडं पाणी घेऊन याला चुरून घ्यायचे. चुरून झाल्यावर आपल्याला याचा गोळा तयार करून घ्यायचा आणि अशी चाकोली करून घ्यायची आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे भाकर गोल करून घ्या. तुम्हाला ज्या पद्धतीने जमेल तशी तुम्ही त्या पद्धतीने गोल करून घेऊ शकता. मी गोल भाकर केली तशी तुम्ही केली तरी चालेल. ताव्यावर टाकून द्या आणि दोन मिनिटांसाठी शिजू द्या. दोन मिनिटांनंतर भाकर पलटून घ्या. भाकरची खालची साईडसुद्धा दोन मिनिटांसाठी शिजू द्या. दोन मिनिटांनंतर अलटीपलटी करून ते शेकून घ्या. व आपली भाकर अशा पद्धतीने तयार झालेली आहे. आता आपण आंबट झुणका बनवून घेणार आहे. आता आपण थोडेसे दही घेतले आहे, त्याच्यामध्ये पाणी घालून रईच्या साहाय्याने घोटून घेऊया. त्याच्यामध्ये दोन चम्मच बेसन घालून घोटून घेऊया. आता आपण हिरवी मिरची, कढीपत्ता, लसण, जिरं ठेचून घेणार आहे. झुणक्याच्या बॅटरमध्ये दोन चम्मच लाल तिखट आणि हळद टाकून त्याला मिक्स करून घ्या. झुणक्याला लागण्यासाठी मेथी आणि कोथिंबीर चिरून घ्या. सोबत कांदाही चिरून घ्या. पातेले ठेवून त्याच्यामध्ये थोडंसं तेल, मोहरी, कांदा टाकून परतून घ्यायचे व आपण हिरवी मिरची, लसण, जिरं बारीक केलेले याच्यामध्ये घालून द्यायचे. याला परतून घ्यायचे. कांदा परतून झाल्यावर याच्यामध्ये झुणक्याचे बॅटर घालून द्यायचे व मिक्स करून घ्यायचे. चवीनुसार मीठ घालून द्यायचे. थोडी साखर घालून द्यायची व झाकण ठेवून पाच मिनिटांसाठी ठेवून द्यायचे. पाच मिनिटांनंतर याच्यामध्ये कोथिंबीर, मेथी घालून याला पुरं परतून घ्यायचे व पुन्हा दहा मिनिटांसाठी झाकण ठेवून शिजू द्यायचे. दहा मिनिटांनी आपला झुणका तयार झालेला आहे. झुणका भाकर कशी वाटली नक्की सांगा. आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.